अनुदानाच्या रकमेत लाच मागणारा मंडळ कृषी अधिकारी एसीबीच्या जाळ्यात. शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाकडून शेतीविषयक विविध योजना राबविण्यात येतात. या योजनांची अंमलबजावणी तालुका कृषी विभागाकडून करण्यात येते. कृषी विभागाकडून मंडळनिहाय कृषी अधिकाऱ्यांची नेमणूक केलेली असते. अशातच काही अधिकारी शेतकऱ्यांच्या विविध योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी पैशांची मागणी करतात. पैसे न दिल्यास शेतकऱ्यांना योजनेतील अनुदानापासून वंचित ठेवतात. मग अशा लाचखोरांना धडा शिकवणे गरजेचे बनते. अशीच एक घटना navapur तालुक्यात घडली आहे. थुवा तालुका navapur येथील शेत सर्वे नंबर पंच्याण्णव ऑब्लिक एक अ या शेतात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे बांधण्याची मंजुरी मिळाली होती. सदर शेततळ्याच्या अनुदानासाठी रक्कम मिळवून देण्यासाठी मंडळ कृषी अधिकारी सागर अहिरे, तालुका कृषी अधिकारी कार्यालय navapur यांनी तक्रारदार यांच्याकडून वीस फेब्रुवारीला पंचवीस हजार रुपयाची मागणी केली होती. तडजोडीअंती वीस हजार रुपये पंच व साक्षीदारांसमक्ष घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडल्याने आरोपी सागर अहिरे, मंडळ कृषी अधिकारी यांच्या विरोधात navapur पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार लाचलुचपत पथकाने केली आहे.